नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे, नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी किनवट तालुक्यातील पिपरी भंडारवाडी या गावांना भेट देऊन पीक नुकसानीची पाहणी केली आहे. पाहूया सविस्तर. मागील आठवड्यात नांदेड जिल्ह्यात सतत पाऊस व अतिवृष्टी होऊन अनेक हेक्टर शेतातील पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतात पाणी साचल्यामुळे व पैनगंगा नदीच्या पुरामुळे किनवट तालुक्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसला आहे. या पिकाच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आज किनवट तालुक्यातील भंडारवाडी पिपरी या गावांना भेट देऊन पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी जेनी चंद्रा दोंतुला, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत निमोड, नायब तहसीलदार फोले, कृषी विभागाचे अधिकारी, परिसरातील शेतकरी आदींची उपस्थिती होती. किनवट तालुक्यात पैनगंगा नदीच्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना पूर परिस्थिती निर्माण होऊन कापूस, सोयाबीन, तूर व इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे सुरू असून ते तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले. तसेच यावेळी त्यांनी किती टक्के पंचनामे करण्याचे काम पूर्ण झाले आहे याचा देखील आढावा घेतलाय. तसेच येत्या 2 ते 4 दिवसात तातडीने नुकसानीचे पंचनामे करून नुकसानीचा अहवाल शासनाकडे पाठवणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी दिली आहे.
नांदेडमध्ये अतिवृष्टी आपल्या 55 मंडळात झालेली आहे आणि अनेक ठिकाणी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळं जे लो लाईंग एरियातले पिकं आहेत, विशेषतः नदी आहे, ओढे, नाले यांच्या जवळपासचे जे पिकं आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने किनवटमध्ये पाहणी करायला मी आज आलेलो आहे. आम्ही पिपरी आणि भंडारवाडी या दोन गावातली सध्या पाहणी केलेली आहे. साधारणतः कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी टोटली पीक वाहून गेलेलं आहे आणि काही ठिकाणी पाणी तिथलं ओसरलंय. आता काही ठिकाणी असं निदर्शनास आलंय की पीक हिरवं दिसतंय, परंतु ज्या शेंगा आहेत त्या शेंगा वाळून गेलेल्या आहेत. शेंगांवर मातीचा थर पण साचलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पण नुकसान दिसतंय. तर त्या अनुषंगाने आमचे सहाय्यक जिल्हाधिकारी पण जेनित आमच्या सोबत आहे. ही सगळी रेव्हेन्यूची टीम, कृषीची टीम सोबत आहे. तर तसे त्यांना सूचना दिलेल्या आहेत की हे जे पंचनामे आहेत तातडीने 2-3 दिवसामध्ये पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर शासनाला मदतीसाठी रिपोर्ट पाठवता येईल आणि शेतकऱ्यांना रिलीफ देता येईल. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.